हां, नमस्कार, गुड मॉर्निंग. आजच्या गावातल्या सकाळ सकाळी तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आहे खाडीमध्ये. खाडी लावलेली आहे, मच्छी पकडायला चाललो आहे. आणि आमच्यासोबत आहे माझी फॅमिली, अस्मी आहे, माझी बायको आहे आणि स्वरूप आहे. आम्ही आज चाललो आहे खाडीवरती मच्छी पकडायला. तर आजचा ब्लॉग मिस करू नका, माझ्या फॅमिलीसोबत आहे. आणि खाडीवरती आम्ही चाललो आहे. निल्यान्नाने खाडी लावली आहे. आज मुहूर्त निघाला आहे.
तुम्ही पोहोचले जाणार.
अस्मीला तर झोपेतून उठून आणले, कारण हा बारका राहत नव्हता. तो बोलतो मला पण यायचं आहे.
पाय पण ठेवू शकत नाही.
मग आता बघूया,
डुबशील तिकडं जाऊन. मध्ये खेकडा येतो.
तिघे पण पहिल्यांदा खाडी बघणार आहेत, कशी असते ती.
मी पहिल्यांदा बघणार आहे, मी कधीच नाही बघितली आहे.
तू पहिला तू कधीच नाही बघितलीस ना?
नाही.
हां, एकदा कधी गेली होती, आपण लहान असताना गेलो होते.
मी एकदा गेली होती. हा गेलेलो, चार जण गेलेलो.
आणि मला पण नाही घेऊन गेला.
छोटा होता.
तर मच्छी तर पकडायचीच आहे, त्याबरोबर आपल्याला शिपं पण, चिखलातले जे शिपे असतात ते पण जमा करायचे आहेत, किरवी पकडायची आहेत आणि मासे पकडायचे आहेत. हा आजचा उद्देश आहे. तर बघूया आपल्याला तिथे काय काय भेटतंय ते. तिकडे आतमध्ये जायचं आहे. मोस्टली आता आताची जी खाडी लावली आहे ती जवळ लावली आहेत, म्हणून आम्ही सर्वांना घेऊन चाललो आहे.
ते काय थोडंच
तेव्हा आपले बैल मग तिकडे काय आहेत? हा बैल आपला आहे का तिथे? काल्या कुठे गेला मग? काल्या मागे असे करतं का पुढे आला? आणि हे
ए बच्चा,
खुशीची गाय बैल आहेत, आपला बैल आहे.
वरती कर, सी फोर कर.
अरे पण
तरी पण पिकल आहे असतो ना.
तर झोप आहे.
आता कपडे धुवायचे नाही गेलं.
हा बघा पडला, <laughs> आमचं स्वरूप पडला.
चप्पल धर, घाल ना तू. पाटी का चप्पल ते पट्टा टाक पट्टी.
हे बघ, पहिला एक काठी घ्यायची, मग त्याच्यावर काय लावायचं कोळंबी.
भाव तर पूर्ण भरलेली आहे, इथे आहेत भरलेली आहे.
ती आहे.
हा
मला ते उज्ज्वला पण बोलत होती, आई मी येऊ काय ग? म्हणा नको वा खजनात.
साईडने असतात काय
आमचं बोटू लावले लावण्याच्या टायमात गेलं घरी पण गेलं ना.
त्यांना त्यांना शिकू नको तेवढी काय.
ही पोरं ऐकत नाही.
असू दे, जरा बघायला आले ते.
त्यांना शिकून नाही वाढायचा.
तिकडं वरती खंड
कुठं?
कुठं?
त्या झाडं पडले
तिकडे.
वरती.
इकडे इकडे वरती. चल चल.
अरे सिपा निरालाच लागतं खटकन.
जा होती सर. मी शिप पकडतो, खुशी डेमो करून दाखवते.
तो काय उभा आहे? पाया चुकतील ना ते.
फक्त एक तरी दाखवा आम्हाला बस. हा खाडी कुठं तिकडे लावली आहे ना, मग इथनं काय मासा तर पा पाकताच नाही आहेत. हां दाखव, इथे दाखव. केवढा मोठा भेटला बघा, साईज बघा केवढे. म्हणजे इथे आहेत आसपास.
दोन भेटले.
तर एवढ्या भागात बायकोला काही शिपे भेटलेत, ते दाखवतो तुम्हाला. दाखव का? ऐक, सात आठ शिपा आहेत,
मग जर मग आता एक
ते आता बायकोने जमा केलेत आणि पोरं तिथे बांधावरती बसलेत. बघूया.
एखादं खाई नाही हो उद्याची परवाची एखादं हो.
खाली खाडी लावली आहे, तर आता मच्छी पकडत चाललेत.
त्या दिवशी ती
फिरवा फिरवा.
त्याची बाजूने बाजूने
हा कुठला ह्याला मारतो मासा?
कोकेटा. अरे अजून सहा होती.
गेली घरात.
आणायची दिवायची.
नाही मच्छी पळाली रे रात्री पावसात. बोईट हुशार ना, बोईटच नाही,
वाईटच नाही ना ती हुशार पळाली.
पळाली. पाऊस आला ना जोरात.
पावसान गेले दोन अडीच पोते होईल भेटते. जात नाही कधी बसमध्ये, आजच जातात. मग ते भेटते ऐकून. काय ते नशिबाची कामात बाबा. पाऊस लागला ना रात्री. हा काय भात कमी झालाय? हो, जेटी बिटी पाहिजे.
पाठी मग बघा गो. चिंगले पाहिजे होते, चिंगले. बापरे, नवा दगड आली ती, दगड आहे ती, दगड.
पकड जरा.
त्या अर्धे करायचे.
हा बाबा धारेचा.
कुठे धार?
हा बघ.
अच्छा, असं वरती येतं.
हम्म.
हा बघा, एक शिपा भेटला, पण या- याच्यापेक्षा मोठे असतात.
हो.
हे बार कसे भेटले?
रकाबी एवढं असं असं बघ, कुठे असं तोंड काढलेलं.
अच्छा, तोंड काढलेलं बघू.
हम्म.
हां.
दाखवलं ना. रकाबी एवढं होतं, पण वाची जमीन ठेकायला हवं.
हां, हे टाक.
हा बघ prashant दाखवलं ना.
हां. हां.
त्या पद्धतीने बघा आमच्या त्या मुंजात ना पण बारकाईन बघ, झाडाचं काय काय असते.
हां हां.
आम्हाला बघू ते काय
ही आंबट आंबट ना.
अरे याय. तर अशा तऱ्हेने आमच्या खाडीचा व्हिडिओ आता संपन्न झालेला आहे. कालच्या पावसामुळे
काय मच्छी भेटली नाही.
सगळी मच्छी जी आहे मालावरून गेली आणि थोडे थोडे मोठे मोठे मासे थोडे सापडलेत आम्हाला. बोईट मच्छी जी आहे ती सर्व निघून गेली, काही मच्छी राहिलेली नाही आहे. त्याच्यामुळे
असा विचार झाला तुझ्या हाताकडून.
आजची मच्छी आमची लॉसमध्ये गेली, कमी भेटली, कमी प्रमाणात मच्छी भेटली.
ते हिरवा वगैरे नाही बघ.
तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि काहीतरी कमेंट्स करा. धन्यवाद.
तिथे नाही ना दगड.
दगड नाही, काठी असेल.
तर आता आम्हाला हे दहा बारा शिपे सापडलेत. जास्त नाही, दहा बारा, कारण सीझन नाही. सीझन कधी असतो? भात लावणीच्या टायमाला सीझन असतो, तेव्हा भरपूर शिपे भेटतात. आता जे खरडवून आम्हाला भेटले ते, आणि बायकोची पहिली वेल होती आणि तिने खरडवून तरी पण एवढे जमा केले. तर विचारूया तिला कसं वाटतं. ती आता पहिल्यांदा आपल्या ब्लॉगमध्ये असणार आहे, पहिल्यांदाच आपल्या ब्लॉगमध्ये असणार आहे. तर तिला विचारूया काय काय कसं वाटलं तुला, आमची खाडी कशी वाटली?
मस्त आहे.
मस्त आहे, जोरात बोल. काय मेलेलं असतं ती कॅमेऱ्यासमोर. आणि मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, काहीतरी कमेंट्स करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा मध्ये जाऊ दे.
हा आहे आमचा गावचा व्ह्यू. इकडं वरती टेकड्यावर आमचं गाव आहे. ही आमची कामताची बाव आणि ही सर्व शेती. आता पूर्ण शेती ओसाड.